Agriculture and related स्ट्रीमसाठी admission process सुरू आहेत आणि आज नव्यानं provisional merit list generate झाली आहे, जिला आपण मराठीमध्ये तात्पुरती यादी म्हणतो. आणि या यादीच्या माध्यमातून आता विद्यार्थ्यांचे बहुधा कॉल यायला लागलेत किंवा मेसेज यायला लागलेत, सर माझा मेरिट मेरिट रँक अशा अशा पद्धतीने आहे, मला माझं नाव त्यामध्ये शोधत शोधता येत नाही आहे किंवा मला त्या ठिकाणी माझं नाव दिसत नाही आहे. अशा अनेक प्रश्न या ठिकाणी येत आहेत. त्यासाठीचा अत्यंत महत्त्वाचा आपण या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. नमस्कार, मी प्राध्यापक रवी शेळके आपल्या सर्वांचं शिक्षाश्री करिअर काउन्सिलिंग या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मनपूर्वक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, आजचा अत्यंत महत्त्वाचा आणि आपल्या आयुष्याला वळण देणारा हा व्हिडिओ असणार आहे. म्हणून आपण या प्रोव्हिजनल मेरिट लिस्टविषयी अत्यंत इत्यंभूत या ठिकाणी चर्चा करणार आहोत. म्हणून आपण सर्वांनी शांतपणे हा व्हिडिओ बघायचा आहे. तत्पूर्वी आपण जर शिक्षाश्री करिअर काउन्सिलिंग या यूट्यूब चॅनलला जर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि शेअर करायला मात्र विसरू नका. विद्यार्थी मित्रांनो, ॲडमिशन प्रोसेस सुरू झाले आहेत. ॲग्रिकल्चर रिलेटेड ज्या काही स्ट्रीम्स आहेत, फूड टेक्नॉलॉजी असेल, बायोटेक्नॉलॉजी असेल, फॉरेस्ट्री असेल, agri business management, home science, community science आणि तत्सम फिशरीज वगैरे या ब्रांचेसाठी ॲडमिशन प्रोसेस सुरू झाली आहेत. आणि आज एकतीस जुलै म्हणजेच आज सायंकाळी साडेसहा वाजता प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट जनरेट झाली. तर या प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये आपण काय बघायचं आहे, आपलं मेरिट रँक किती आहे, त्यानुसार आपली होम युनिव्हर्सिटी कुठली दाखवलेली आहे किंवा त्यामध्ये आपले पर्सेंटाईल व्यवस्थित अटॅच झालेले आहेत का, किंवा आपण जे काही सपोर्टिव्ह डॉक्युमेंट्स आपण त्या ठिकाणी लावलेत ते प्रॉपरली अपलोड झालेले आहेत का, या सगळ्या गोष्टी आपल्याला प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये बघायच्या आहेत. त्याबरोबरीनं दुसरी एक लिस्ट त्या ठिकाणी जनरेट झालेली आहे, तिला आपण ऑन होल्ड लिस्ट म्हणतो. ऑन होल्ड म्हणजे काय, की जर तुमचे काही डॉक्युमेंट्स त्या ठिकाणी फॉर एक्झाम्पल एखाद्याची कास्ट व्हॅलिडिटी अपलोड केली नसेल, ॲग्रिकल्चरी सर्टिफिकेट तुम्ही अपलोड केला नसेल किंवा सात बारा अपलोड केला नसेल, तर त्या कारणास्तव तुमचा फॉर्म जर ऑन होल्ड असेल तर या विद्यार्थ्यांनी प्रामुख्याने काळजी अशी घ्यायची की ऑन होल्ड जर तुमचा फॉर्म असेल तर तुम्हाला डॉक्युमेंट्स अपलोड करणं अत्यंत गरजेचं आहे. कारण जर तुम्ही ऑन होल्ड हे जर तुमचं रिमार्क त्या ठिकाणी पुसलं नाही किंवा काढलं नाही तर तुमचं ॲडमिशन प्रक्रियेमधून नाव बाहेर काढलं जातं किंवा कॅन्सलेशनमध्ये तुमचं नाव जातं. म्हणून काळजी करून ज्या ज्या विद्यार्थ्यांचे ऑन होल्ड ॲप्लिकेशन असतील त्या विद्यार्थ्यांनी आपलं स्क्रुटनी रिमार्क चेक करायचे आणि त्यानुसार पुढील प्रक्रिया करून ऑन होल्डमधून तुम्ही सुद्धा फायनल मेरिट लिस्टमध्ये येऊ शकतात. त्यासाठी काय करायचे तर उद्यापासून दिनांक एक ऑगस्ट ते तीन ऑगस्टपर्यंत तुम्हाला ग्रीव्हन्सेस पोर्टल ओपन होणार आहे. त्या ग्रीव्हन्सेस पोर्टलमध्ये आपलं लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर ज्या काही डॉक्युमेंट्समुळे तुमचं त्रुटीसाठी फॉर्म आलेला आहे किंवा ऑन होल्डसाठी फॉर्म आलेला आहे तर ते डॉक्युमेंट्स तुम्ही अपलोड करून पुढील कार्यवाहीसाठी जाऊ शकतात. मग बहुधा बरेचसे विद्यार्थी असा प्रश्न विचारतायत की सर माझ्याकडे कास्ट व्हॅलिडिटी नव्हती, रिसिप्ट मी अपलोड केला आहे, त्यासाठी माझा फॉर्म होल्डवर आलेला आहे का? तर विद्यार्थी मित्रांनो, कास्ट व्हॅलिडिटीसाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो की चौदा ते सोळा ऑगस्टपर्यंतची ही तात्पुरती डेडलाईन तुम्हाला दिलेली आहे. त्याच्या पुढे सुद्धा शासन दोन ते तीन महिन्यापर्यंत व्हॅलिडिटी सबमिट करण्यासाठीचा वेळ देतं. परंतु आपला तो महत्त्वाचा एक व्हिडिओ आपण पोस्ट करत आहोत, ज्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांनी ई डब्ल्यू एस प्रवर्गातून जर तुम्ही अपलोड केला असेल तर ई डब्ल्यू एस या प्रवर्गातून अपलोड न करता तुम्ही तुमच्या मूळ कॅटेगरीतून अपलोड करा. त्यानंतर तुमचं जे काही कास्ट असेल, व्हॅलिडिटी असेल तर तुम्ही मूळ प्रवर्गातून अपलोड करा, ई डब्ल्यू एसमधून जाण्याची आवश्यकता नाही. ज्यांचा मूळ प्रवर्ग ई डब्ल्यू एस आहे त्याच विद्यार्थ्यांना ई डब्ल्यू एसमधून कॅटेगरी रिझर्वेशन मिळणार आहे.
तर अशा पद्धतीचे महत्त्वाचे बदल तुम्हाला ॲडमिशन फॉर्ममध्ये करून घ्यायचे आहेत. त्यासाठी उद्यापासून पोर्टल ऑन होईल. ग्रीव्हन्सेस पोर्टल म्हणजे काय, तर तक्रार, ऑनलाईन तक्रार नोंदण्याचा कालावधी. त्यामुळे तुमचे काय डॉक्युमेंट्स इनकम्प्लीट असतील तर ते डॉक्युमेंट्स तुम्ही व्यवस्थितरित्या अपलोड करून घ्या, जेणेकरून तुमचा फॉर्म हा ऑन होल्डमधून तुमचा ॲक्टिव्ह मोडमध्ये येऊन जाईल आणि फायनल मेरिट लिस्टमध्ये तुमचं नाव येईल. तर विद्यार्थी मित्रांनो, आज जी provisional merit list लागली आहे त्या प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये आपण आपलं नाव कसं सर्च करायचं आहे किंवा आपली मेरिट जर असेल तर त्या ठिकाणी कोणकोणत्या बाबी आपण प्रामुख्याने कटाक्षानं बघायच्यात यावरती आपण प्रकाश टाकणार आहोत. तत्प्रसंगी चला आपण या ठिकाणी बघतोय की पहिला तुमचा कॉलम त्या ठिकाणी तुम्हाला दिसतो की ॲप्लिकेशन नंबर, बरोबर, ॲप्लिकेशन नंबर. तर तुम्ही अशा पद्धतीने तुमचा ॲप्लिकेशन नंबर टाकून सुद्धा तुमचा फॉर्म हा सर्च करू शकतात. आता provisional merit list कशा पद्धतीने डाउनलोड करायची किंवा बघायची याच्यासाठी प्रामुख्याने आपण सुरुवातीला आपण बघूयात की तुम्ही गुगलमध्ये जायचंय, महा C E T dot Maha G O V असं जर तुम्ही टाकलं किंवा सीईटी सेल असं जरी टाकलं, सीईटी सेल महाराष्ट्र असं जर तुम्ही टाकलं तरी त्या ठिकाणी तुम्हाला सीईटी सेलचं पोर्टल ओपन होईल. त्यानंतर महा सीईटी महा जी ओ वरती तुम्ही गेलात की ॲडमिशन प्रोसेस दोन हजार पंचवीस सव्वीस यासाठी तुम्ही क्लिक करा आणि त्यानंतर गेल्यानंतर तुम्ही ॲग्रिकल्चरल ॲडमिशन ॲग्रिकल्चर ॲडमिशन असं डाव्या साईडला तुम्हाला त्या ठिकाणी दिसेल. ॲग्रिकल्चर ॲडमिशन पोर्टलवरती क्लिक करायचे. त्यानंतर तुम्हाला उजव्या बाजूला provisional merit list, त्याच्या खाली ऑन होल्ड मेरिट लिस्ट चालू असलेलं सध्याचं टॅब त्या ठिकाणी तुम्हाला दिसेल, provisional merit list आणि ऑन होल्ड मेरिट लिस्ट. तर अशा पद्धतीने तुम्ही पुढे गेल्यानंतर ती लिस्ट तुम्ही डाउनलोड करा किंवा त्या ठिकाणी चेक करण्यासाठी घ्या. तर त्या ठिकाणी तुम्हाला सुरुवातीला पहिले दिसेल प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये ॲप्लिकेशन नंबर. आता तुमचा जो ॲप्लिकेशन नंबर आलेला तो फॉर्मवर ॲप्लिकेशन नंबर तुमचा आलेला आहे. तुम्ही ॲप्लिकेशन नंबर टाकून सुद्धा हा जो ॲप्लिकेशन नंबर असतो U G two five zero one three eight five seven हा पहिल्या रँकरचा आपला ॲप्लिकेशन नंबर आहे. तुम्ही असा ॲप्लिकेशन नंबर टाकल्यानंतर सर्च बारमध्ये सुद्धा तुमचं नाव येईल तुम्हाला, जसं की या ठिकाणी टॉप रँक ज्यांची आहे त्यांचं इथं आपल्याला नाव दिसतंय. त्यानंतर थर्ड कॅटेगरी आहे तुमची, कुठली कॅटेगरी तुम्ही आहे त्या ठिकाणी कॅटेगरी दिलेली असते, कॅटेगरी आपली चेक करायची, प्रॉपर कॅटेगरी अपलोड झाली आहे का. फोर्थ पार्ट आहे तुमचा gender, male female whatever it may be. आता बहुधा महाराष्ट्रातल्या बऱ्याच विद्यार्थ्यांनी, बऱ्याचशा मार्गदर्शक लोकांनी सांगितलं की आपल्याला रिझर्वेशनमध्ये ॲग्रिकल्चरी सर्टिफिकेटची आवश्यकता नाही आणि बऱ्याच शेतकऱ्यांच्या विद्यार्थ्यांनी फक्त सात बारा अपलोड केला. ते म्हटले की आम्हाला कॅफेवाल्यांनी सांगितलं, कॉलेजवाल्यांनी सांगितलं की सात बारा अपलोड केला म्हणजेच काम झालं. मी पुन्हा एकदा इथं तुम्हाला नमूद करू इच्छितो की सात बारा अपलोड केल्यानंतर बारा पर्सेंटाईल वाढतात आणि शेतकरी असल्याचा दाखला, ज्याला आपण ॲग्रिकल्चरी सर्टिफिकेट म्हणतो, हे ॲग्रिकल्चरी सर्टिफिकेट दाखल केल्यानंतर तुम्हाला सहा टक्के रिझर्वेशन आहे. काय सहा टक्के रिझर्वेशन आहे. हे आम्ही पहिल्यापासून ओरडून ओरडून सांगतोय, परंतु लोकांना वाटते काहीतरी चुकीच्या पद्धतीने सांगतायत किंवा वेगळी माहिती देत आहेत. आता त्याचा झालेला फायदा इथं बघा, या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी ॲग्रिकल्चरी सर्टिफिकेट अपलोड केल्यामुळं इथं अदर रिझर्वेशनमध्ये ए जी हे रिझर्वेशन त्यांना आलेले. आता तुम्ही म्हणणार ए जी सगळ्यांना दिसतंय का? तर नाही. ज्या बाबांनी इथं सात बारा लावलाय त्यांचं आलेलं आहे फक्त इथं जनरल, म्हणजे ए जी आलंय का? नाही. म्हणजे काय तर ॲग्रिकल्चरी सर्टिफिकेट जर तुमच्याकडे असेल तर अदर रिझर्वेशनमधून तुम्हाला सहा टक्के कोट्यातून ॲडमिशन मिळते विद्यार्थी मित्रांनो. आणि ज्या विद्यार्थ्यांनी शेतकरी असल्याचा दाखला किंवा ॲग्रिकल्चरी सर्टिफिकेट लावलेलं नाही त्या विद्यार्थ्यांना जनरल कॅटेगरीमधून कन्सिडर केलं जातं. जनरल इन the sense तुमची जी काय ओरिजिनल कॅटेगरी आहे ती, परंतु अदर रिझर्वेशनमधून तुम्ही जनरलमधून जातात. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांनी शेतकरी असल्याचा दाखला लावला नसेल त्यांचा आता प्रामुख्याने त्या ठिकाणी थोड्याफार प्रमाणामध्ये म्हणजे सहा टक्के रिझर्वेशन प्रोसेसमधून ती विद्यार्थी बाहेर गेले आहेत. आता पुढचा कॉलम आहे तो आहे एच एस सी पर्सेंटाईल. आता तुमची ते H S C percentile check करून घ्या, बरोबर आपले H S C percentile add झालेत का ते बघा. त्यानंतर आहे नंबर ऑफ अटेम्प्ट, तुम्ही एच एस सी पर्सेंटाईल किती अटेम्प्टमधून पास केलात तर सिंगल वन अटेम्प्टमधून त्या ठिकाणी दिसतंय. त्यानंतर एस एस सी म्हणजे दहावी बोर्डाचे पर्सेंटाईल या ठिकाणी तुम्हाला दिसतात. आता मायनॉरिटी तुमचं येस असेल तर येस, नो असेल तर नो, नो मॅटर. जे काय मायनॉरिटी कॅटेगरीमधून बिलॉंग करतात त्या विद्यार्थ्यांसाठी मायनॉरिटी तुम्हाला दिसते, बरोबर. मायनॉरिटी बघितल्यानंतर आता पुढे जर आपण गेलो तर थोडं पुढे बघा, पुढे येतं तुमचं डेट ऑफ बर्थ, युनिव्हर्सिटी, बरोबर आहे. आता इथं प्रामुख्यानं लक्ष द्या विद्यार्थी मित्रांनो, date of birth, date of बर्थच्या बाबतीत जास्त काही टेन्शन घेण्यासारखं नाही. जे काय डेट ऑफ बर्थ असेल तुमची त्या ठिकाणी ते अपिअर होते. परंतु या ठिकाणी युनिव्हर्सिटी हा पुढचा टॅब अत्यंत महत्त्वाचा आहे. ज्या विद्यापीठाच्या कार्यक्षेत्रातून तुम्ही बारावी सायन्स पास केला असेल त्या ठिकाणी तुमची युनिव्हर्सिटी येते. आता बऱ्याचशा विद्यार्थ्यांच्या आणि पालकांचे फोन आलेत, सर माझा नंबर तर एम पी क्यू युनिव्हर्सिटीमधून लागला, सर माझ्या मुलाचा नंबर तर राहुरी कृषी विद्यापीठातून दाखवतोय, सर माझ्या मुलाचा नंबर तर परभणी कृषी विद्यापीठातून दाखवतोय. मित्रांनो नंबर लागलेले नाहीत, ही प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आहे. ज्या ठिकाणाहून तुमचं ट्वेल्थ सायन्स पास झालेला आहात, ज्या जिल्ह्यातून तुम्ही पास झालेला आहात आणि त्या जिल्ह्यासाठी जे कार्यक्षेत्र विद्यापीठ आहे त्या विद्यापीठ म्हणजे तुमचं होम युनिव्हर्सिटी, त्याला आपण म्हणतो you Kota. You कोटा कितीसाठी आपल्याला सत्तर टक्के ॲडमिशन मिळवून देतो, त्यासाठी तुमची युनिव्हर्सिटी आपल्याला पाहायची असते. आणि एम कोटा असतो तुमचं तीस टक्के तुम्हाला ॲडमिशन देतो मिळून, बरोबर. तर अशा पद्धतीने तुम्ही युनिव्हर्सिटी बघा की आपण ज्या जिल्ह्यातून पास आउट झालोय तो जिल्हा म्हणजेच आपली होम युनिव्हर्सिटी. त्यानंतर पुढे गेल्यानंतर application form submitted date and time, तुमच्या इथं बघा सीईटी सेल किती काळजी घेतो, तुम्ही कुठल्या डेटला फॉर्म भरला आणि कुठल्या वेळेला भरला ही माहिती त्या ठिकाणी देतं. आता ही झाली जनरल माहिती. ह्याच्या पुढे गेल्यानंतर तुम्हाला माहिती घ्यायची आहे त्याच्यामध्ये की आता पुढचं जे टॅब असतं ते अत्यंत महत्त्वाचे आहे की बीएससी ऑनर्स ॲग्रिकल्चर असू देत किंवा कोर्स वाईज. आता इथं पुढे तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला कोर्स वाईज दिसेल की कोर्स वाईज आपलं मेरिट नंबर किती आहे, टोटल पॉईंट्स किती आहेत, तुमचे सीईटीचे किती आहेत, वेटेज पॉईंट आणि एच एस सी ग्रुप. आता इथपर्यंत तुम्ही आलात, तुम्ही पाहिलं कॉलेज कुठलं आहे, आपला डिस्ट्रिक्ट कुठला आहे, होम युनिव्हर्सिटी कुठली हे पाहिले. परंतु पुढे जाऊन आता तुम्हाला प्रामुख्याने ही गोष्ट बघायची की बीएससी ऑनर्स ॲग्रिकल्चर हे जर तुम्ही कोर्ससाठी ॲडमिशन घेत असाल किंवा बीएससी ऑनर्स हॉर्टिकल्चरसाठी घेत असाल किंवा बीटेक फूड टेक्नॉलॉजी असेल, ॲग्री इंजिनिअरिंग असेल, whatever it may be, okay, कुठल्या याच्यासाठी जर तुम्ही ॲडमिशन घेत असाल तर तुम्ही हा कॉलम पूर्णपणे अभ्यास करणं अत्यंत गरजेचं आहे. मग याच्यामध्ये तुम्हाला आता काय बघायचं आहे तर बीएससी ऑनर्स ॲग्रिकल्चर आपण सुरुवातीला बघूयात. त्यांचे पर्सेंटाईल चांगले असल्या कारणाने या ठिकाणी मेरिट नंबर एक, पहिल्या मेरिटचा आपण अभ्यास करतो. असंच तुमचं मेरिट तुम्ही त्या ठिकाणी बघायचं आहे. आता टोटल पॉईंट्स त्यांना झाले एकशे एकोणीस पॉईंट पंच्याण्णव पर्सेंटाईल. पुढे गेल्यानंतर सीईटीचे पर्सेंटाईल आपण त्या ठिकाणी बघतोय. तुम्ही सुद्धा तुमचे स्वतःचे सीईटीचे पर्सेंटाईल बघायचे की ninety nine point nine five त्यांना सीईटीला पर्सेंटाईल आहेत. टोटल पॉईंट्स वाढले त्यांचे वीस. आता तुम्ही म्हणणारे वीस पॉईंट्स कशामुळे वाढलेत, तर त्यांनी अदर क्रॉप सायन्स त्यांचा असेल बारावी सायन्सला, किंवा जे काय वेटेज मिळून देणार आहे ॲडिशनल पर्सेंटाईल वाढून देणार त्यांचे जे काय तुम्हाला मी वारंवार सांगितले की क्रॉप सायन्स असेल किंवा तुमचा एखादा डिप्लोमा असेल त्याचे तुम्हाला पर्सेंटाईल वाढतात आणि बारा पर्सेंटाईल तुमचे सात बाराचे, असे त्यांचे बारा पर्सेंटाईल वाढले आणि ninety nine point nine five total झालेत एकशे एकोणीस पॉईंट पंच्याण्णव. अशा पद्धतीने त्यांचा वेटेज पॉईंटचा स्कोर आलेला आहे. आता त्यांचा एच एस सी ग्रुप त्याला किती पर्सेंटाईल आहे तर पंच्याऐंशी पॉईंट सदुसष्ट आणि अशा पद्धतीने त्यांचं ॲग्रिकल्चरमधलं पहिलं मेरिट. अशाच पद्धतीने तुमचं नाव तुम्ही शोधायचे आणि त्यानुसार तुमची मेरिट लिस्ट आपल्याला या ठिकाणी वेटेज पॉईंट्स बरोबर आलेत का. आता काही विद्यार्थ्यांच्या केसमध्ये जर खाली तुम्हाला बघायचं झालं तर काही विद्यार्थ्यांच्या केसमध्ये काय झालेलं असेल की पर्सेंटाईल जे वीस आहेत त्या वीसच्या अगेन्स्ट या ठिकाणी तुम्हाला बारा पर्सेंटाईल दिसू शकतात किंवा कमी पर्सेंटाईल दिसू शकतात, बरोबर आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही स्क्रोल करून बघायचं की टोटल पर्सेंटाईल तुमचे किती आहेत, त्यानुसार वाढलेले पर्सेंटाईल किती आहेत, यानुसार अशी तुमची ही लिस्ट तुम्ही बघू शकतात. ओके, तर अशा पद्धतीने इथं पुढे आलात तुम्ही की तुम्ही पुढच्या डिग्रीसाठी जायचंय, जे की आपण म्हणतो की तुम्ही ज्या ज्या डिग्रीसाठी ऍडमिशन घेतात. आता बीएससी हॉर्टिकल्चर जर असेल तर त्या ठिकाणी समजा त्यांचा पुन्हा सेम स्कोअर दिसतो की एकशे एकोणीस पॉईंट पंच्याण्णव का, तर सीईटीचा आणि हा स्कोअर ते ॲज इक्विव्हॅलंट त्या ठिकाणी राहतो. आता पुढे गेल्यानंतर जर बघितलं तर पुढे तुम्ही इथं बघू शकतात की फॉरेस्ट्री असेल, हे बघा इथं कोर्स असतात. पुढे गेल्यानंतर पुढे तुम्हाला दिसेल की फॉरेस्ट्रीचा कोर्स आहे. त्यानंतर पुढे गेलात की बीएससी फिशरीज आहे, फिशरी सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी बघू शकतात. असं तुमचं जे काय डिप्लोमा किंवा ज्या ज्या डिग्रीसाठी तुमचं इंटरेस्ट असेल त्या डिग्रीसाठी तुम्ही त्या ठिकाणी बघू शकतात की आपल्याला किती पर्सेंटाईलमध्ये स्कोअर आहे, बरोबर. तर अशा पद्धतीने तुम्ही काळजी घ्यायची विद्यार्थी मित्रांनो की आपली provisional merit list बघत असताना त्या ठिकाणी चार ते पाच बाबी अत्यंत बघणं महत्त्वाचे आहेत की मेरिट नंबर आपला किती आहे, हा मेरिट नंबर, टोटल पॉईंट्स किती वाढलेत, सीईटीला किती होते, वेटेज पॉईंट्स किती वाढले तुमचे, एच एस सी ग्रुप कुठला आहे, अशा पद्धतीने चार पाच कॉलम अगदी व्यवस्थितरित्या बघायचे आहेत. आता काही विद्यार्थी म्हणतील की सर मग आता माझं मेरिट हे तर बघा की या विद्यार्थ्याचं मेरिट नंबर या ठिकाणी तुम्हाला तीनशे एकोणतीस दाखवतोय, बरोबर. आता बीएससी फॉरेस्ट्रीसाठी त्याचा तीनशे एकोणतीस रँक आहे, परंतु इकडे ॲग्रिकल्चरसाठी त्यांचा मेरिट रँक किती आहे, इकडे दिसतोय चार मेरिट रँक दिसतोय, बरोबर आहे, सॉरी तीनशे तीस इथं दिसतोय. तर अशा पद्धतीने मेरिट रँक हे चेंज होतात, जे की तुमच्या पर्सेंटाईलनुसार आणि त्या त्या डिग्रीनुसार त्या ठिकाणी चेंज होत असतात. आता बीएससी फिशरीसाठी त्यांचं मेरिट रँक त्र्याऐंशीच आहे. अशा पद्धतीने तुमचे डिग्री वाईज मेरिट रँक हे चेंज होणार आहेत. म्हणून काय तर एकदम बॉदरेशन करण्यासारखं काय नाही, ज्या डिग्रीसाठी जास्त फॉर्म आलेले असतील त्या ठिकाणी शक्यतो मेरिट तुमचं वाढू शकतं, ज्याच्यासाठी फॉर्म कमी आले त्यासाठी मेरिट कमी होऊ शकतं. तर अशा पद्धतीने मेरिटचा तुम्ही अभ्यास करायचा आहे.
वेगवेगळ्या डिग्रीसाठीचे मेरिट त्या ठिकाणी तुम्हाला ते पाहायला भेटतील आणि त्यानुसार मेरिट आपण चेक करू शकतो. त्या अशा बी एस सी फिशरीज आहे, बीटेक बायोटेक्नॉलॉजीसाठी जे विद्यार्थी इंटरेस्टेड आहेत त्यांच्यासाठी सुद्धा या ठिकाणी मेरिट नंबर, टोटल पॉईंट्स वगैरे या गोष्टी आपल्याला, फूड टेक्नॉलॉजी डिग्री आहे, ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंग आहे. आता ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंगचे इथे डॅश आले, बहुधा बऱ्याचशा विद्यार्थ्यांचे त्या ठिकाणी तुम्हाला अशा पद्धतीने तिथं ब्लँक दिसेल. आता याचा अर्थ काय सर, असं तुम्ही प्रश्न विचारू शकतात. तर आता एक नंबरचे जे विद्यार्थी आहेत त्यांचा बारावी सायन्सचा ग्रुप पी सी बी असेल आणि पी सी बी मधूनच त्यांनी फॉर्म भरला असेल किंवा बीटेक ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंगसाठी त्यांनी ॲप्लिकेबल नसेल, म्हणजेच काय तर P C M BTech agriculture इंजिनिअरिंगसाठी असणं अत्यंत आवश्यक असतं. म्हणून त्या विद्यार्थ्यांनी पी सी एम मधून नसल्या कारणाने त्या ठिकाणी अप्लाय केलं नसेल, म्हणून बीटेक ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंगचा स्कोअर किंवा पर्सेंटाईल त्या ठिकाणी मेरिट नंबर, पॉईंट्स आणि सीईटी स्कोअर या ठिकाणी मेन्शन झालेला नाही. तर ही गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घ्यायची की ज्या ज्या डिग्रीसाठी तुम्ही एलिजिबल झालात त्या त्या डिग्रीसाठीची पर्सेंटाईल, वेटेज वगैरे या ठिकाणी तुम्हाला दिसून येतील. विद्यार्थी मित्रांनो, कम्युनिटी सायन्स आहे, ॲग्री बिझनेस मॅनेजमेंट आहे, अशा वेगवेगळ्या डिग्रीसाठी तुम्हाला त्या ठिकाणी मेरिट नंबर दिसतो. तर प्रामुख्याने तुम्ही एकच गोष्ट त्या ठिकाणी बघायची की तुम्हाला जर बी एस सी ॲग्रिकल्चर करायचं असेल किंवा बीटेक फूड टेक्नॉलॉजी करायचं असेल, काही बी असू द्यात, त्यासाठी तुम्हाला बघायचं आपली मेरिट रँक, बरोबर आहे. आपला मेरिट नंबर बघणं अत्यंत गरजेचं आहे. आता तुम्ही म्हणणार सर आज माझा मेरिट नंबर समजा एक आहे, दोन आहे, वाटेवर नंबर ऑफ अटेम्प्ट्स आपण पाहिलेत किंवा मेरिट नंबर. आता मेरिट नंबर जर तुम्ही पाहिला आणि तुम्ही म्हणला सर माझा दहा मेरिट नंबर आहे, मग मी आता पुढे जाऊन काय करायला पाहिजे, बरोबर आहे. मग समजा एखाद्या विद्यार्थ्याचा दहा मेरिट नंबर आहे, तर विद्यार्थी मित्रांनो आज आपण जर पाहिलं तर जवळपास वीस हजार पर्यंतचे आपल्याला प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये विद्यार्थी दिसतात आणि जवळपास पाच ते सात हजार विद्यार्थी ऑन होल्ड लिस्टमध्ये आहे, ऑन होल्ड. आता हे ऑन होल्ड मधले विद्यार्थी जे आहेत ते सुद्धा याच्यामध्ये इन्कॉर्पोरेट होणार आहेत. म्हणजे काय, जर एखाद्या विद्यार्थ्याचं जर डॉक्युमेंट्समध्ये काही त्रुटी असतील तर ते विद्यार्थी सुद्धा ऑन होल्ड मधले विद्यार्थी या लिस्टमध्ये येणार. म्हणजे ही जी provisional merit list आहे तुमची किंवा मेरिट रँक आहे, ही मेरिट रँक काही प्रमाणामध्ये खालीवर होऊ शकते, कमी जास्त होऊ शकते. त्यामुळे आत्ताच कुणी काळजी करण्याची आवश्यकता नाही. तर ही provisional merit list विषयी मी तुम्हाला सांगितलं. ऑन होल्ड मेरिट लिस्ट सुद्धा आहे, ज्यामध्ये काही विद्यार्थ्यांच्या डॉक्युमेंट्समध्ये काही त्रुटी असेल, कास्ट व्हॅलिडिटी अपलोड केलं नसेल, शेतकरी असा दाखला अपलोड केला नसेल, टी सी अपलोड केला नसेल, तर अशा अनेकविध कारणांमुळे तुम्ही ऑन होल्डमध्ये पडला असेल तर काळजी करू नका. आमचा संपर्क क्रमांक या ठिकाणी स्ट्रीम लाईनमध्ये आपण देत आहोत, तुम्ही कॉल करू शकतात आणि त्या माध्यमातून तुमचं पर्सनली ग्रीव्हन्सेस आपण चेंज करू शकतो. अत्यंत महत्त्वाचा पॉईंट म्हणजे काय, तर एखाद्या विद्यार्थ्यांकडे जर ॲग्रिकल्चर सर्टिफिकेट असेल, शेतकरी असला दाखला जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही सुद्धा ग्रीव्हन्सेस पोर्टलमध्ये आता नव्याने ॲग्रिकल्चर सर्टिफिकेट तुम्ही अपलोड करू शकतात. फॉर्म एडिट करण्यासाठी सुद्धा संधी उपलब्ध असते, त्यासाठी तुम्हाला पर्सनली सीईटी सेलला बोलावं लागतं, तुमचा फॉर्म एडिट करून तुम्हाला हवे ते डॉक्युमेंट्स अपलोड करता येतात. तर अशा पद्धतीने या ठिकाणी provisional merit list तुम्ही सर्वांनी एकदा व्यवस्थितरित्या चेक करून घ्या, आपलं नाव त्यामध्ये आहे का, आपल्याला मेरिट लिस्टनुसार किंवा आपल्या डॉक्युमेंट्सनुसार वेटेज पॉईंटनुसार आपल्याला व्यवस्थित पर्सेंटाईलनुसार मेरिट रँक आला आहे का, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली होम युनिव्हर्सिटी त्या ठिकाणी दाखवते का, हे तुम्ही त्या ठिकाणी बघून घ्या. ज्या ज्या विद्यार्थ्याची होम युनिव्हर्सिटी त्या ठिकाणी मेन्शन असेल त्यांना सेव्हन्टी पर्सेंट रिझर्वेशनमधून त्याच होम युनिव्हर्सिटीमध्ये ॲडमिशन मिळत असतं. अदर युनिव्हर्सिटीसाठी तुम्ही एम कोट्यामध्ये जात असतात.
तर अशा पद्धतीने काळजी घ्यायची विद्यार्थी मित्रांनो. उद्या परवा म्हणजेच दिनांक एक, दोन आणि तीन ऑगस्ट दरम्यान तुम्हाला प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये जर काही तुमच्या त्रुटी असतील तर त्या ग्रीव्हन्सेस पोर्टल ओपन राहणार आहे, त्यामध्ये तुम्ही डॉक्युमेंट्स अपलोड करू शकतात आणि तुमचा फॉर्म ऑन होल्डमधून रेग्युलर मेरिटमध्ये तुम्ही घेऊ शकतात. त्यानंतर फायनल मेरिट लिस्ट लागेल. फायनल मेरिट लिस्ट लागल्यानंतर पहिला राऊंड तुमचा डिस्प्ले होण्यासाठीचे तुम्हाला कॉलेज कोड टाकायचे आहेत. ही पण अनाउन्समेंट तुम्हाला या ठिकाणी करून देतो की कॉलेज कोड टाकणं अत्यंत महत्त्वाचे आहे. प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट तुम्ही बघितली, मेरिटमध्ये नाव आहे, सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत, परंतु तुमच्या पर्सेंटाईल रिझर्वेशननुसार, तुमच्या you quota रिझर्वेशननुसार आणि कॅटेगरीनुसार तुम्हाला कॉलेज कोड टाकणं अत्यंत गरजेचं असतं आणि त्यानंतरच तुम्हाला पुढची प्रोसेस करता येते, म्हणजेच तुम्हाला कॉलेजसाठी जाता येतं. तर कॉलेज कोड आणि इतर संबंधित सर्व माहितीसाठी तुमचं जर फॉर्म काही त्रुटीमध्ये असेल, काही अडचण असेल, ऑन होल्ड पडला असेल, काही रिझर्वेशनमध्ये तुमचं ॲग्रिकल्चर सर्टिफिकेट लावायचं राहिलं असेल, काही डॉक्युमेंट्स अपलोड करायचे राहिले असतील किंवा पर्सेंटाईल कमी दाखवत असेल, तर अशा इत्यंभूत माहितीसाठी आपण शिक्षाश्री करिअर काउन्सिलिंगच्या माध्यमातून काही ना नाममात्र फीसच्या माध्यमातून आपण विद्यार्थ्यांना मदत करत आहोत. अगदीच काही थोडक्यात सीट आपल्या खाली आहेत, तर ज्या ज्या विद्यार्थ्यांना काउन्सिलिंग जॉईन करायचे असेल ते अजूनही काउन्सिलिंग जॉईन करू शकतात आणि आपल्या मनात असलेलं आपण महाविद्यालय आपण त्या ठिकाणी सिलेक्ट करू शकतो. आपण ॲडमिशन मिळवून देण्यासाठी आपण कटिबद्ध आहोत विद्यार्थी मित्रांनो. तर आपण आपणासाठी मी नम्र आवाहन करतो की शिक्षाश्री करिअर काउन्सिलिंग या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.